नमस्कार, हे आहे तरस. पुणे जिल्ह्यात एका ठिकाणी हे तरस विहिरीमध्ये पडले होते आणि त्याला बाहेर निघता येत नव्हतं. त्यामुळे वन विभाग आणि रेस्क्यू सेंटरच्या टीमने त्याला सुखरूप बाहेर काढलं आणि त्यावर उपचार करून पुन्हा सोडून देण्यात आलं. एका ठिकाणी तरसाच्या पायाला जखम झाली होती, कारण ते पिंजऱ्यामध्ये अडकले होते आणि जखम झाल्यामुळे त्याला चालता देखील येता येत नव्हतं. त्यामुळे त्याच्यावरही उपचार करण्यात आले आणि उपचारानंतर पुन्हा अधिवासामध्ये सोडण्यात आले. तसेच एक तरस जखमी अवस्थेत होते आणि त्याच्या अंगावर अनेक ठिकाणी जखमा झालेल्या होत्या. त्याला देखील रेस्क्यू सेंटरमध्ये आणण्यात आलं आणि उपचार करण्यात आले. उपचारानंतर त्याला पुन्हा अधिवासात सोडण्यात आलं. एक छोटं पिल्लू तरसाचं होतं, त्याला देखील मोठं झाल्यानंतर पुन्हा अधिवासामध्ये सोडण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे अनेक तरसावर रेस्क्यू सेंटरमध्ये उपचार करण्यात आले आणि पुन्हा त्यांना चांगलं जीवन जगता येत आहे. धन्यवाद.